तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हा बॉक्स तुम्हाला ओळखतच असेल, तर कसला बॉक्स आहे तो. तर याच्यावर नाव आहे Flipkart. तर Flipkart वरून ती वस्तू मागवली आणि ती का मागवली आणि त्या वस्तू कोणती आहे हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे या व्हिडिओतून. आणि मागवायचं कारण काय आहे हे तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओच्या शेवटला. आधी पहिली वस्तू काय आहे हे कमेंटमध्ये तुम्ही तरी सांगितलं तर खूपच बरं होईल. तर ही वस्तू आता ओपन करूया, त्याच्यामध्ये काय आहे ते नक्की तुम्हाला बघायला भेटणार आहे, तर नक्की बघा. तर बघू शकता हा Flipkartचा बॉक्स आणि ह्या Flipkartच्या बॉक्समध्ये जी वस्तू आहे ती आपण बघणार आहे. त्याच्या आधी अरे हे बॉक्स कसा अजून एक बॉक्स कसा का, तर बघू शकता हा बॉक्स आहे. बॉक्समध्ये अजून एक बॉक्स गावला आहे. तर त्या बॉक्समध्ये काय आहे ते नक्की बघू. मला माहिती आहे पण तुम्ही नक्की सांगा काय आहे या बॉक्समध्ये. असा काय बॉक्स आहे, जाऊ दे तिकडे. आता आपण हा बॉक्स ओपन केलेला आहे. या बॉक्समध्ये पण बघू शकता कशी चांगल्या प्रकारे पॅकिंग केलेले आहे आणि पॅकिंग करायलाच गरजेचीच होती, कारण ह्याच्यामध्ये जे वस्तू आहे ना ती एकला जर कुठे पडली किंवा काही डॅमेज भेटलं असतं तर मग प्रॉब्लेम निघाला असता. तर आधी बघू शकता हे आहे ती वस्तू आणि ह्याच्यावर लिहिलेलं आहे बघू शकता. आणि हे आहे लाईट, तर टू व्हीलरला लावण्यासाठी, स्प्लेंडरला आपल्या बाईक्सला लावण्यासाठी ही लाईट मागवलेली आहे, 3 मोडवाली, मस्तपैकी बघायला भेटायचं. आणि ह्याच्या मागे देखील वेगवेगळे प्रकार आहेत, पण ह्याच्यामधले आपण काय मागवलेले नाही, आपण ब्लॅकमध्ये मागवलेले आहे. तर आता आपण ओपन करणार आहे, त्याच्या आधी काय काय भेटलं आहे बॉक्समध्ये बघूया. अजून एक हा दुसरा बॉक्स आहे, ही एक दुसरी लाईट त्याच्यासोबत मिळालेली फ्रीमध्ये. हे एक स्विच आहे, बटन बघायला भेटत असेल तुम्हाला सुंदर असं. आणि त्याच्यासोबत हे कार्ड भेटलं, तर वॉरंटी कार्ड आहे 2 महिन्याचं. ते बघू शकता, काय प्रॉब्लेम किंवा आला तर ह्या वॉरंटी कार्ड टाकून ते प्रोडक्ट दुसऱ्या घेऊ शकतो. तर अशा प्रकारे इकडे देखील आहे सुंदर असं. आणि हा रिकामी बॉक्स आता आपण ओपन करूया. लाईट ओ वाव, काय भारी आहे. तर बघू शकता ह्या बॉक्समध्ये ही सुंदर अशी लाईट आहे आणि लाईटबरोबर हे नटबोल आहे आणि एलिंकी आहे. एलिंकी दिलेली आहे यासाठी की ह्या बाजूला बोल्ट आहेत एलिंकीतले, ते लावलेले आहे, बघायला भेटत असेल. तर या साईडला देखील ब्रॅकेट आहे आणि हे सुंदर अशी लाईट, त्याच्यात 3-4 प्रकार आहेत लाईटचे, ते व्हिडिओतून नक्की दाखवेन. तर बघू शकता सुंदर अशी लाईट आहे या साईडला, वॉटरप्रूफ आहे, टेन्शन नाही काय पाऊस वगैरे पाणी लागलं तरी पण आपण आपल्या काळजीसाठी त्याला पिशवी बांधून ठेवणार आहे. दिवसा पाणी वगैरे जाऊ नये, रात्रीचं बघू पिशवी काढून लाईट्स प्रकाश किती पडतो देखील दाखवणार आहे. त्यासोबत हे इकडे देखील आहे लाईट सुंदर अशी, अशा दोन लाईट्स झाल्या आणि त्याच्यासोबत देखील एलेंकी आणि नटबोल आहे आणि सुंदर असे इकडे ब्रॅकेट आहेत दोन्ही. आणि बघायला भेटेल दोन दोन असे चार डोळे बघायला भेटेल आणि एकदम भारी अशी लाईट बघायला भेटेल. आणि ह्या लाईटीचा प्रकाश एकदम एवढा खतरनाक आहे, इतका लांब आहे ना, खरोखर मी चेक करण्यासाठी ही लाईट खोलून बघितली आणि लाईट लावून बघितली ना, 3-4 मोड आहेत आणि पूर्ण लाईट एकदम भारी जाते, लांब लांब प्रकाश पडतो सुंदर असा. तर व्हिडिओतून दाखवणार आहे. आणि हे साईडला आहे इकडे स्विच बटन आहे ऑन ऑफचं. आणि याला देखील जसं आता हे वायरिंगला पुढे कट केलेले तिकडं तुम्हाला बघायला भेटत असेल, पण इकडे ह्याला डायरेक्ट कनेक्शन करून दिलेलं आहे एकदम भारी असं. इकडे देखील कनेक्शन करून दिलं नाही असं तर बरं झालं असतं, म्हणजे जरा दिसायला देखील चांगलं आणि वायरिंग वगैरे व्यवस्थित मजबूत राहिली असती असं. बाकी चांगलं आहे सर्व. हे वॉरंटी कार्ड आहे, एक नंबर असा आहे इकडे. तर.
आजचा जो व्हिडिओ होता, जो Flipkart वरून प्रॉडक्ट मागवलं होतं, तर ते कशा प्रकारे पॅकिंग केलं आहे आणि ते कोणतं प्रॉडक्ट आहे आणि कशासाठी मी ते घेतलं आहे हे नक्की तुम्हाला बघायला भेटलं असेल. तर प्रोडक्ट घेण्याचं कारण एक्स्ट्रा लाईट लावण्याचं कारण हेच आहे की रात्रीच्या जे काय पुढचे जे काही गाड्या येणार असतील त्यांचे देखील पावर असेल लाईटमध्ये आणि त्यामुळे पुढचं आपल्याला देखील टू व्हीलरवाल्यांना देखील असं दिसण्यात येत नाही पूर्ण क्लिअरमध्ये, डिप व्हायला होतं पूर्ण. तो जो काय पुढच्या गाडीचा लाईट आहे तो आपल्या डोळ्यावर जास्ती पडतो, त्यामुळे आपल्याला देखील गाडी चालवायला खूप त्रास होतो. त्यामुळे म्हटलं एक एक्स्ट्रा लाईटही घेऊन ठेवलेलं बरं, कारण गेल्या टायमाला देखील मी रत्नागिरीतून चाफे, जाकेदेवी वगैरे हे इकडे मला वगैरे जातो, तर तिकडून पण येताना देखील मला खूप त्रास होतो, गाड्यांचं लाईट वगैरे जास्ती पकड डोळ्यावर वगैरे येतो त्यामुळे. आणि रस्त्यामध्ये कोण प्राणी वगैरे येतात की नाही हे देखील दिसण्यात येत नाही पटकन लांबचं, त्यामुळे म्हटलं की एक्स्ट्रा लाईट असणं महत्त्वाचंच असतं. तर भलेही कितीही चांगली गाडी घेऊ पण टू व्हीलर कितीही चांगली असू दे, पण एक्स्ट्रा लाईट लावायलाच लागतात. मग ती फोर व्हीलर असो नाहीतर टू व्हीलर असो किंवा रिक्षा असो, तर एक्स्ट्रा लाईट लावणार आहे. तर लावून झाल्यावरती देखील नक्की दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांपर्यंत जास्तीत जास्त. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात तुमच्यापर्यंत आधी पोहोचावे यासाठी. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.